Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. राज्य सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली असून कोट्यवधी महिला या योजनेच्या माध्यमातून शासनाशी थेट जोडले गेले आहेत. योजनेच्या माध्यमातून महिला आर्थिकदृष्ट्या काहीसे सक्षम बनले असून काही महिलांना लहान सहान उद्योगही सुरू केले आहेत. आता मुंबईतील या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना चक्क 0% व्याजदराने 1 लाख रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध होणार आहे. लाडक्या बहिणींना मुंबई बँक मदतीचा हात देणार असून लाडक्या बहिणींना आता 0% व्याजदराने कर्ज पुरवठा केला जाणार आहे. लाडक्या बहिणींचे पैसे उद्योग व्यवसायांच्या माध्यमातून बाजारात आले पाहिजे अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इच्छा होती. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना 9% व्याजदराने देण्यात येणाऱ्या कर्ज पुरवठा चक्क 0% व्याजदराने मिळणार आहे, असे मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी सांगितले. मुंबईच्या मालवणी परिसरात अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 14 वर्षीय शाळकरी मुलीवरती एका वाढदिवसाच्या पार्टीमध्ये दोन मुलांनी अत्याचार केल्याचा ही धक्कादायक घटना समोर आली आहे. मुलीचा जबाब घेऊन मालवणी पोलिसांनी पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करत दोन आरोपींना अटक केली. मालवणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोन्ही आरोपी मुलीच्या ओळखीचे आहेत. वाढदिवसाच्या पार्टीमध्ये या दोन्ही आरोपींनी अल्पवयीन मुलीला धमकावून तिच्यावर अत्याचार केल्याची माहिती समोर आली. ही घटना काही दिवसांपूर्वीची आहे. पीडित मुलीच्या कुटुंबियांना माहिती मिळताच त्यांनी मालवणी पोलिसांकडे धाव घेतली. या प्रकरणी मालवणी पोलिसांनी तात्काळ पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करत अत्याचार करणाऱ्या दोन्ही आरोपींना अटक केली. मी पक्षात नाराज होते, पण उद्धव ठाकरे यांना भेटल्यानंतर त्यांनी माझी नाराजी दूर केली. त्यामुळे मी अजूनही उद्धव ठाकरे यांच्या सोबतच आहे. ते माझे कुटुंब प्रमुख आहेत. मी दुसऱ्या कुठल्याही पक्षात प्रवेश करण्याचा विचार केलेला नाही. असं काहीही झालेलं नाही. या सगळ्याला वेगळे वळण दिले जाते, असे वक्तव्य तेजस्वी घोसाळकर यांनी केलं. तेजस्वी घोसाळकर यांची नुकतीच भाजपचे वर्चस्व असलेल्या मुंबई बँकेच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली. तेव्हापासून तेजस्वी घोसाळकर या उद्धव ठाकरे यांची साथ सोडून भाजपमध्ये जातील अशी चर्चा रंगली होती. या पार्श्वभूमीवर शनिवारी तेजस्वी घोसाळकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी 15 दिवसांपूर्वी इंडियन एक्सप्रेसमध्ये पानभर लेखामध्ये 5 स्टेपमध्ये महाराष्ट्राच्या निवडणुकीत फिक्सिंग झाल्याचा आरोप केला होता. राहुल गांधी यांनी एकतर्फी निवडणूक आयुक्तांची निवड, बनावट मतदार, बनावट मतदान, रिनिंग आणि CCTV पुरावे लपवण्याचे सांगत फिक्सिंगचा आरोप केला. महाराष्ट्रात मतदानानंतर अचानक 7.83% मतदान टक्केवारी वाढवणे ही इतिहासातील अभूतपूर्व घटना असल्याचे म्हटले होते. त्यांनी या सर्व घडामोडींना मॅच फिक्सिंग असल्याचे म्हटले होते. या आरोपानंतर आता राहुल गांधी यांनी आता निवडणूक आयोगाच्या निवडणुकीचे फोटो आणि व्हिडिओ 1 वर्षात नाही तर 45 दिवसात डिलीट करणार असल्याच्या निर्णयावर पुन्हा घेरत हल्लाबोल केलाय. हे मॅच फिक्सिंग असल्याचे स्पष्ट दिसत असून फिक्सिंग केलेली निवडणूक लोकशाही विष असल्याचे राहुल गांधी यांनी म्हटलंय. बीड जिल्ह्यातील केज अंबाजोगाई रोडवर भरधाव वेगातील कारने मुलाला धडक दिल्यानंतर ही कार रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात जाऊन पडली. त्यामध्ये पायी जाणाऱ्या मुलाचा मृत्यू झाला असून कारमधील दोघे जण देखील जखमी झालेत. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना रुग्णालयात दाखल केले. गेल्या काही दिवसात अंबेजोगाई रोडवर अपघाताच्या घटना वाढल्या असून यामागील कारण शोधणं व उपाय करणं गरजेचं आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोल्हापुरात राज्य कामगार विमा महामंडळ रुग्णालयात आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी अचानक भेट दिली. या भेटीमध्ये रुग्णालयामधील आरोग्य सेवेचे वास्तव समोर आले. कोल्हापूर जिल्ह्यासह 5 जिल्ह्यांसाठी केंद्र सरकारकडून या रुग्णालयाची स्थापना करण्यात आली. मात्र या ठिकाणी केवळ 30 बेड असलेली सुविधा सुरू आहे. त्यामुळे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. यावेळी रुग्णांची देखील योग्य सेवा मिळते का याची माहिती घेतली. रुग्णालयातील चित्र समाधानकारक नसल्याने आरोग्यमंत्र्यांनी केंद्राच्या अधिकाऱ्यांसोबत आठवडाभरात बैठक बोलावली आहे. चिंचवड गावातील शांतिवन सोसायटीमध्ये सुदाम कामिठे हे सुरक्षा रक्षक म्हणून गेटवर बसले होते. आरोपीने सोसायटीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करताच सोसायटीमध्ये कसा घुसतो हे विचारत सुरक्षा रक्षक असणाऱ्या सुदाम कामेठे यांनी आरोपीस थांबवले. आरोपी राम लोंढे याने काही वेळ सुरक्षा रक्षकासोबत बातचीत केली. नंतर अचानक चाकू काढत सुरक्षा रक्षकावर हल्ला चढवला. या हल्ल्यापासून बचाव करण्यासाठी सुरक्षा रक्षकाने शेजारीच असणाऱ्या टेबलवरील वीट उचलत प्रतिकार केला. मात्र आरोपीने सुरक्षा रक्षकाच्या हातात असणारी वीट हिसकावून घेतली व त्याच विटेने त्याच्या डोक्यावर जीवघेणा प्रहार केला. हा संपूर्ण प्रकार सोसायटीच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. कॉलेजमध्ये असताना तुम्ही मॉडेलिंग केलं, तुम्हाला लिहिण्याचा छंद आहे, तुम्ही गीतकार, कवी सुद्धा आहेत, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा काय लिहिलं होतं त्याबाबत काही आठवतं का, असा प्रश्न एका रेडिओ जॉकीने केला. या प्रश्नाचे फडणवीस यांनी मोकळेपणाने उत्तर दिले. सर्वप्रथम मॉडेलिंग हा एक केवळ अपघात होता. माझ्या मित्राने माझ्यासोबत हे प्रँक केलं होतं, अशी आठवण यावेळी फडणवीस यांनी सांगितली. 3 वर्षानंतर आता शहाजी बापू पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांच्याबाबत मोठा गौप्यस्फोट केलाय. संजय राऊत यांना गुवाहाटीला यायचे होते, परंतु आमदारांचा विरोध होता, असा दावा शहाजी बापू पाटील यांनी केलाय. 3 वर्षानंतर माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्याकडून हा गौप्यस्फोट करण्यात आलाय. या वक्तव्यामुळे चर्चेला उधाण आलं आहे. ते पंढरपूरमध्ये बोलत होते. देवेंद्रजी हे योगीच आहेत, ते कधीच कसरत करत नाही, पण ध्यानधारणा करत असतात, अशा शब्दात अमृता फडणवीस यांनी त्यांच्या फिटनेसवर प्रतिक्रिया दिली. आज 11वा आंतरराष्ट्रीय दिवस आहे. आम्ही मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसोबत योग दिवस साजरा करत आहोत, असंही अमृता फडणवीस यांनी नमूद केलंय. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.